हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. काही वेळा आपल्याला डाळ किंवा वरण तेच तेच खाऊन कंटाळा येतो. अशा परिस्थितीत चपाती किंवा भातासोबत काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, म्हणून आज आपण बनवणार आहोत ताकाची कढी. कढी बनवताना काही वेळा कढी फुटते आणि खराब होते. कढी फुटू नये म्हणून मी काही ट्रिक्स तुम्हाला शेअर करणार आहे. मी इथे दोन कप आंबट दही घेतले आहे. त्यात एक मोठा चमचा बेसन घालून एक कप पाणी घालून घुसळून घ्यायचे आहे. घुसळताना बेसन पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्या. तुम्ही पाहू शकता इथे कढीसाठी छान असा ताक तयार झाला आहे. नंतर कढीमध्ये फोडणीसोबत एक वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी मिक्सर जारमध्ये अर्धा कप किसलेलं ओलं खोबरं, दोन मिरच्या, तीन चार लसूण पाकळ्या, एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा मोहरी, पाच सहा कढीपत्त्याची पानं, थोडी कोथिंबीर घालून थोडं पाणी ॲड करून वाटून घ्यायचे आहे. हे असे वाटण घालून कढी केली तर कढीला खूप छान स्वाद येतो. तुम्ही पाहू शकता कढीसाठी आपले वाटण तयार आहे. आता फोडणीसाठी सात आठ लसूण पाकळ्या घेऊन त्या खलबत्त्यात जाडसर कुटून घ्यायचे आहे. नंतर गॅसवर एका कढईत फोडणीसाठी तीन मोठे चमचे तेल घालून तेल चांगले गरम झाले की त्यात एक छोटा चमचा मोहरी, सात आठ कढीपत्त्याची पाने, कढीपत्ता तडतडला की त्यात हिंग व जाडसर कुटलेल्या लसूण पाकळ्या घालून फोडणी तयार करा. नंतर त्यात वाटलेलं वाटण घालून सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. वाटण चांगले असे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. वाटणाला तेल सुटल्यावर पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे आहे. कढी फाटण्याचे मुख्य कारण मीठ असते. जेव्हा आपली फोडणी पूर्णपणे तयार होते तेव्हा सगळ्यात शेवटी फोडणीमध्ये मीठ घालावे, यामुळे कढी न फुटता चविष्ट होते. नंतर त्यात बेसन पीठ मिसळलेले ताकाचे मिश्रण घालून एकत्र करून घ्यायचे आहे. आपण इथे दह्यात बेसन मिसळून त्याचे एकजीव मिश्रण तयार करून घेतले आहे. काही जण फोडणीमध्ये ताक किंवा दही घातल्यानंतर त्यात बेसन घालतात. असे केल्याने कढी फुटते. त्यामुळे कढी फुटू नये यासाठी एका बाउलमध्ये ताक किंवा दही घेऊन त्यात बेसन मिसळून हे मिश्रण एकजीव करून घ्यावे आणि मगच मिश्रणाला फोडणी द्यावी. चुकूनही फोडणीमध्ये ताक घातल्यावर बेसन घालू नये, यामुळे कढी फुटण्याची शक्यता असते. कढीला फोडणी दिल्यानंतर कढी व्यवस्थित ढवळून घ्यावी. सर्व जिन्नस एकजीव झाल्यानंतर कढीला मंद आचेवर व्यवस्थित उकळून घ्यावे. कढी उकळताना गॅस मंद आचेवर ठेवावा, अन्यथा कढी फाटू शकते.
कढी फुटू नये यासाठी चमच्याच्या साहाय्याने सतत ढवळत राहा. जर तुम्ही कढी व्यवस्थित ढवळली नाही तर कढी फुटू शकते. कढीला मंद आचेवर उकळी आल्यानंतर गॅस बंद करून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सर्व करा. तुम्ही पाहू शकता आपली खमंग अशी कढी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.